एक अजून महत्वाचा विषय आपण सगळ्यांनी या ठिकाणी मांडलेला आहे की ज्या विषयातनं आपण हे सांगितलंय की सर्व सहकारी कार्यालय ऑनलाईन प्रणालीने जोडावे, याची सुरुवात आम्ही केलेली आहे, त्याचं डेव्हलपमेंट चाललेलं आहे आणि मी आपल्याला आश्वस्त करतो आणि आमचे सहकार विभागाचे लोक या ठिकाणी सगळे बसलेले आहेत, तुम्ही त्याची नोंद करून ठेवा. मी इथे जे जे घोषित करतोय जबाबदारी तुमची आहे, त्याची एक नोट तयार करून सचिवांपासून सगळ्यांपर्यंत ती नोट पोचली पाहिजे, जे जे मी अनाऊन्स केलं आणि त्या टाइमलाईनमध्येच ते पूर्ण झालं पाहिजे. त्यामुळे या ठिकाणी कुठल्याही परिस्थितीमध्ये पुढच्या 3 महिन्यात संपूर्ण प्रणाली ही सगळी ऑनलाईन आम्ही करू आणि नुसती ऑनलाईन नाही तर पुढच्या 6 महिन्यामध्ये हे सगळं तुम्हाला आम्ही व्हॉट्सअपवर उपलब्ध करून देऊ. आता आम्ही व्हॉट्सअप गव्हर्नन्स करतोय, व्हॉट्सअप सोबत आमचं मेटासोबत करार झालाय आणि सगळ्या सेवा म्हणजे तुम्ही पेमेंट देखील व्हॉट्सअपवर करू शकाल आणि परवानग्याही व्हॉट्सअपवर घेऊ शकाल. अशा प्रकारची व्हॉट्सअपची प्रणाली आम्ही आता एक व्हॉट्सअप गव्हर्नन्स हा प्रकार आम्ही आणलेला आहे. त्याचं डेव्हलपमेंट आमचं जवळपास झालंय, आता एक एक सेवा त्याच्यावर ऑनबोर्डिंग चाललेली आहे, 500 सेवा त्याच्या माध्यमातून देणार आहोत. पण आता मी सहकार विभागाला सांगतो की सहकार विभागाने सगळ्यात पहिले त्याच्यावर आपल्या सेवा ऑनबोर्डिंग करायच्या आहेत, जेणेकरून या सगळ्या गोष्टी म्हणजे त्या ठिकाणी नोंदणी असेल, थकबाकी असेल, वसुली असेल, बोर्ड असेल, सुनावणी असेल, सगळ्या गोष्टी या ऑनलाईन त्या ठिकाणी होतील. आणि त्यातनं निश्चितपणे एक मला असं वाटतं की कोणालाही हेलपाटे मारण्याची गरज पडणार नाही, वेळ खराब करण्याची गरज पडणार नाही, कारण सगळ्या या सहकारी संस्था ज्या आपल्या गृहनिर्माणच्या आहेत या संस्थेचे पदाधिकारी आपला व्यवसाय सांभाळून, आपल्या नोकऱ्या सांभाळून त्या ठिकाणी हे काम करतात. ते काही फुल टाइम त्यांचं काम नाही आहे आणि त्यांना जर हेलपाटे मारावे लागले तर त्यांच्याकरता ते अडचणीचं होतं. त्यामुळे सगळ्या हेलपाट्यापासनं तुम्हाला पूर्णपणे त्या ठिकाणी कसं आम्हाला मुक्ती देता येईल ती मुक्ती आम्ही देणारच आहोत.